या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असलेल्या बाळासाहेब गोंदकर या शिपायानं दक्षिणापेटीतून लाखो रुपयांची रोकड चोरल्याचं उघडकीस आलंय. अविनाश विनायक कुलकर्णी लेखाधिकारी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दाखल केली. याबाबत साई संस्थांनी दिलेल्या माहितीनुसार एप्रिल 2025मध्ये झालेल्या दक्षिणा मोजणीच्या CCTV फुटेजच्या तपासणीत हा प्रकार उघड झालाय. लेखा विभागातील शिपाई बाळासाहेब नारायण गोंदकर यानं 4, 8 आणि 11 एप्रिल रोजी दक्षिणा मोजणी दरम्यान 500 रुपयांच्या नोटांचे बंडल चतुराईने लपवले आणि नंतर ते चोरून नेले. ही चोरी झालेली रक्कम अंदाजे 1.25 ते 1.5 लाख रुपये दरम्यान असण्याची शक्यता आहे. CCTV footage तपासण्यात आले त्यावेळेस गोंदकर नोटा लपवताना स्पष्ट दिसतंय. त्यानं नोटा मांडीखाली, पॅन्टमध्ये आणि मशीनच्या मागे लपवून नंतर घेऊन गेल्याचं फुटेजमध्ये दिसतंय. CEO Goraksh Gadilkar यांच्या आदेशानुसार अविनाश कुलकर्णी यांनी गोंदकर यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल करून बडतर्फीचीही कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिर्डी पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. वैष्णवी हगवणे हिच्या बाळाची हेळसांड करणारा आरोपी निलेश चव्हाण याला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आज त्याला कोर्टात हजर करण्यात आलं होतं. गेल्या 10 दिवसांपासून निलेश चव्हाण पोलिसांना गुंगारा देत होता. त्यानंतर काल नेपाळ बॉर्डरवरून पोलिसांनी निलेश चव्हाणला बेड्या ठोकल्या. आज निलेश चव्हाणला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. यावेळेस कोर्टात सरकारी वकील आणि निलेश चव्हाण यांच्या वकिलांमध्ये युक्तिवाद झाला. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबातील इतर आरोपी यांच्यात मोबाईलवरून संभाषण झालंय. त्या संभाषणाची माहिती पोलिसांना घ्यायची आहे. तसंच निलेशची वैष्णवीच्या आत्महत्येत काही भूमिका आहे का याचा तपास करायचा आहे असं वकिलांना सांगितलेलं आहे. अलिबाग इथे लोकांना कोणत्या ना कोणत्या कारणातून मदत करणाऱ्या बाबाचे 2 वर्षापासून धोकाधडीचे दुकान सुरू होते. समाजसेवेचा आव आणणाऱ्या या भोंदू बाबाचं बिंग अखेर फुटलं असून त्याच्यासह 3 जणांना अलिबाग पोलिसांनी अटक केली आहे. या बाबाने एका ठेकेदारासह 3 जणांना 42 लाखांचा चुना लावलाय. एक थार, एक JCB अशी वाहनं सुद्धा बेमालूमपणे त्यानं आपल्याकडे घेतलेली आहेत. पनवेल कळंबोली इथं राहणाऱ्या गणेश कडव या ठेकेदारानं अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये ठेकेदारीची कामं केली होती, पण कामं पूर्ण झाल्यावरही पैसे मिळत नव्हते. मोठ्या रकमा अडकून पडल्या होत्या, त्यामुळे तो आर्थिक अडचणीत सापडला होता. अशातच अलिबाग जवळील एका रिअल इस्टेट कंपनीत कामासाठी आला असता महेश मोरे या बाबाची माहिती मिळाली. या बाबाकडे गेल्यानंतर तुमच्यावरील सर्व संकटं दूर होतील, अडकलेले पैसे परत मिळतील असं या बाबानं सांगताच होम हवन करावं लागेल, त्यासाठी मोठा खर्च येईल असंही सांगितलं. दोरीच्या चमत्कारानं भारावलेल्या ठेकेदारानं मोरेच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला. त्यांनी होम हवनची तयारी केली, आवश्यक ती रक्कम बाबाला दिली. होम हवनही झालं, मात्र आर्थिक समस्या सुटली नाही.
त्यानंतर ठेकेदार पुन्हा एकदा या बाबाकडे गेला. अजूनही अडचण सुटली नाही याची माहिती बाबाला दिली. यावेळेस तुमच्यावर कोणीतरी करणी केली आहे, तुमच्या घरात कांचनगंगा ठेवा आणि त्यासाठी 40 लाख रुपयांची मागणी केली. मात्र यावेळेस ठेकेदारानं असमर्थता दर्शवली. शेवटी ही रक्कम 10 लाखांवर आली. कांचनगंगा ठेकेदाराच्या घरात आली. बरेच महिने झाले, मात्र पुन्हा समस्या काही सुटल्या नाहीत. शेवटी महेश मोरे यांना आपली फसवणूक केल्याचं गणेश कडव याच्या लक्षात आलं. अखेरीस त्यानं अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. तोपर्यंत त्यांच्याकडून 38 लाख रुपये, नितीन पाटील यांच्याकडून 1,29,000 रुपये, विघ्नेश सुर्वे यांच्याकडून 2,25,000 रुपये तसंच थार गाडी, एक JCB अशी वाहनं बाबानं पदरात पाडून घेतली होती. याबाबत आता पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
9 दिवसांच्या सखोल तपासानंतर 1,84,00,000 रुपयांच्या रोकड प्रकरणात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेक्शन अधिकारी आणि स्वीय सहाय्यक किशोर पाटील, राजू मेगरे यांच्यासह इतर एका अज्ञात आरोपीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 124 अंतर्गत गुन्हा क्रमांक 264/25 अन्वये धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानं ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. तपासांचे नवीन तथ्य समोर येतील त्यानुसार कायदेशीर कलमांमध्ये वाढ करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. या प्रकरणाचा आयकर विभाग देखील स्वतंत्रपणे तपास करत आहे. काही दिवसांपूर्वी धुळे शासकीय रेस्ट हाऊस इथं पोलिसांना 1,84,84,000 रुपयांची रोकड मिळून आली होती. या घटनेमुळे विधिमंडळ अंदाज समितीवर प्रश्नचिन्ह सुद्धा निर्माण झाले होते. विशेषतः आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावानं ही खोली नोंदणीकृत असल्यानं विरोधकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्यावरही आरोप केले होते. आणि आता याच धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरणी 9 दिवसांच्या तपासानंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे याचा तपास करणार आहेत. कोल्हापूर येथे उच्च शिक्षित 48 वर्षीय दिव्यांग महिलेला खोलीत कोंडून हातापायाला लोखंडी साखळीनं बांधून त्यावर कुलपे ठोकलेल्या आणि 1.5 महिन्यापासून जिवंतपणी मरत यातना सोसणाऱ्या महिलेची स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि राजारामपुरी पोलिसांच्या संयुक्त पथकानं अखेर सुटका केली. सारिका हनुमंत साळी असं या अभागी महिलेचं नाव आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानुष घटनेमुळे करवीरनगरसह जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. महिला संघटनांसह सामाजिक संस्थांनी या क्रूर घटनेचा निषेध करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. या महिलेला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी महिलेच्या भाच्याला ताब्यात घेतलंय. राजारामपुरी पोलिसांनी या प्रकरणी सायंकाळी भाऊ सूर्यकांत साळी यासह पत्नी आणि अल्पवयीन मुलाविरुद्ध गुन्हाही दाखल केलाय. हनुमंत साळी यांच्या सारिका साळी या कनिष्ठ अविवाहित भगिनी उच्चशिक्षित पण गतिमंद आणि अलीकडच्या काळामध्ये संबंधित महिला घरच्या मंडळींची नजर चुकून घराबाहेर पडत असे. दुचाकी चारचाकी वाहनांवर दगडफेक करून नुकसान करणं, शेजारी राहणाऱ्यांच्या घरांवर दगडफेक करून शिवीगाळ करणं, गटारातलं अस्वच्छ पाणी स्वतःसह रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांवर उडवणं अशा घटना समोर येत होत्या. यामुळे अस्वस्थ कुटुंबियांनी साखळदंडानं बांधून खोलीत बांधून ठेवण्याचा हा विचित्र निर्णय घेतला. मात्र अशा पद्धतीने एका जिवंत व्यक्तीला अशा पद्धतीनं साखळदंडानं बांधून ठेवणे ही क्रूरता आहे, असं म्हणत पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.